31 ऑक्टोबर आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान, ज्यांनी या भारत देशामध्ये सर्वच क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारची क्रांती घडवून आणली आणि महिला असून सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारचं पंतप्रधानपद कशा पद्धतीनं काम करायचं असते हे संपूर्ण जगाला त्यांनी दाखवून दिल्या. अशा आमच्या थोर या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिराजी गांधी आज यांची पुण्यतिथी आहे. त्यासोबतच भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल आज यांची जयंती सुद्धा आहे. तर या दोन्ही नेत्यांना अभिवादनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तेव्हा या अभिवादनाच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमचे नेते नगराध्यक्ष कासमभाई गवळी हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
माजी मंत्री गजेंद्र माने सर यांनी आणलेल्या सूचनेस माझी पूर्ण अनुमोदन.
आपल्या सर्वांना इतिहास माहिती आहे की ज्यावेळेला या भारतावर इंग्रजांचं राज्य होतं, तर काँग्रेस पक्षाचे जे आपले प्रमुख नेते आहेत त्यांनी त्या इंग्रजांविरुद्ध लढा पुकारला आणि आपला देश स्वातंत्र्य केला. देश स्वातंत्र्य झाला, स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू झाले आणि इंदिरा गांधी त्यांची मुलगी. परंतु लहानपणापासूनच इंदिरा गांधी हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासोबत सातत्यानं त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर राहायच्या आणि त्यांचं जे घर आहे दिल्लीचं या ठिकाणी, तर त्यांचे वडील ज्या पद्धतीनं काम करायचे, तर इंदिरा गांधी त्यांच्या घरामध्ये जे काही कर्मचारी काम करायचे त्यांना समोर बसून त्या ठिकाणी ते भाषण करायच्या. म्हणजे लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची त्यांची जी चुणूक होती ती त्यांनी लहानपणापासूनच दाखवली. समोर त्या पंतप्रधान झाल्या, पुढे त्यांचा मुलगा पंतप्रधान झाला, इंदिराजींची गोळीबारामध्ये हत्या झाली, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. असं हे त्यागी कुटुंब, गांधी कुटुंब, हे काँग्रेस पक्ष कोणत्याही परिस्थितीमध्ये असो परंतु ते लढण्याचं काम करत असतात आणि अशा या त्यागी कुटुंबाच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण काम करतो याचा सुद्धा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आजच्या या अभिवादन कार्यक्रमासाठी या ठिकाणी आमचे नेते नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे. त्यासोबतच आजच्या या कार्यक्रमासाठी आमचे ज्येष्ठ विजूभाऊ मस्के, त्यासोबतच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशोरदादा गवई, प्रल्हाद कानोडजे सर, माजी नगरसेवक मुजीबभाई कुरेशी, त्यासोबतच माधवरावजी ससाने, सुरेशभाऊ मुळे, वसीमभाई कुरेशी, अफरोज खान पठाण शहराध्यक्ष अल्पसंख्याक, त्यासोबतच माजी नगरसेवक संजय ढाकरके, माजी नगरसेवक निलेश मांडवतकर, त्यासोबतच आमचे युवा नेतृत्व विजय वायाळ, या ठिकाणी उपस्थित असलेले विजय देवडे सर, त्यासोबतच अख्तरभाई कुरेशी, आमचे सहकारी सुनील भाऊ सावजी, त्यासोबतच माजी नगरसेवक मुजीब खान ठेकेदार, अनिल भाऊ चांगाडे, शेषरावजी लंबे आणि मनोजजी गोरे. त्यासोबतच हा कार्यक्रम या ठिकाणी लाईव्ह दाखवण्यासाठी आमचे पत्रकार बंधू मित्र या ठिकाणी उद्धवरावजी फंगाळ आणि युनुसभाई गवळी हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांना विनंती करतो की त्यांनी प्रथम हार अर्पण करून इंदिराजी गांधी यांना अभिवादन करावं.
हा विजू, नंतर फोटो काढू पण.
सोबत हा.
पुष्पा पण बाकी पुष्पा पण नाही नाही, तर समोर भेटले ना.
सांगून फोटो नाही आपल्याकडे तरी पण
फोटो बांधून निघाले का?
वल्लभभाई पटेल.
वल्लभभाई पटेल.
फोटो नाही तरी पण सांगून द्या की बुवा फोटो मिळत आणणार आहे म्हणून.
असं चालेल. तर त्यासोबतच आज सरदार वल्लभभाई पटेल यांची सुद्धा आज जयंती आहे. त्यांना सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यात येते आणि मी विनंती करतो सर्वांना की आपण या ठिकाणी पुष्प अर्पण करावं. विजूभाऊ मस्के, आपण सर्वांनी पुष्प अर्पण करा. किशोरदादा गवई, मुजीबभाई कुरेशी, एक एक फुल टाका. मुजीबभाई कुरेशी, भाऊ वाया,
विजू भाऊ, ओ विजू भाऊ.
कारोडजे सर, माधवरावजी ससाने, सुरेश भाऊ मुळे, वसीमभाई कुरेशी,
अफजल पण गेला.
माजी नगरसेवक निलेश मानवतकर,
सूरज भाऊ, 5 तारीख लोक पाणी दाखवला. 5-6च्या नंतर 2 जेसीबी थांबून ठेवायचे.
माजी नगरसेवक संजय ढाकणके,
5-6 तारखेला सुकल्यानंतर दोन मार्ग.
अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष फिरोज खान, देवडे सर, अख्तरभाई कुरेशी, समीर भाऊ सावजी, माजी नगरसेवक युसुफभाई ठेकेदार, अनिल भाऊ सांगाडे,
अनिल फोटो जातो इकडे मला. अनिल पण फोटो झाला.
शेषरावजी लंबे, मनोजजी गोरे,
माने सर
हा
साहेब
उद्धवजी फंगाळ साहेब या पुष्पार्पण करा. युनुसभाई तुम्ही पुष्पार्पण करा.
हो हा करतो करतो.
होते घरी बिमार होते ते, पण ते कार्यक्रम म्हणले ते.
31 ऑक्टोबर.
मेमरी
हो, तर आजच्या या अभिवादनाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक देवडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय कासिमभाई गवई, तसेच माने सरने ज्या मान्यवरांचं नाव घेतलं ते सर्व मान्यवर, आज भारताची पहिली पंतप्रधान इंदिरा गांधीजी यांची आज पुण्यतिथी आणि भारताचे लोहपुरुष पहिले गृहमंत्री सरदार पटेल यांची जयंती आज आपण आपल्या या काँग्रेस कार्यालयामध्ये साजरी करत आहोत. खरं म्हणलं तर खरोखर माने सरनं जे मला बोलायचं होतं ते आधीच सांगून दिलं की इंदिरा गांधी हे एक त्यागाचं कुटुंब आहे. गांधी घराणं, महात्मा गांधी झाले, त्यानंतर संजय गांधी झाले, राजीव गांधी झाले आणि इंदिरा गांधी या कुटुंबातील हे चार हत्या झाल्या होत्या. खरोखर आपल्यासाठी एक म्हणजे त्यागाचं कुटुंब, यांनी देशासाठी किती बलिदान केलं इंग्रज काळापासूनच, हे आज आपल्याला माहीतच आहे, हे सांगायची काही गरज नाही.
आपल्याला माहिती ना.
त्यानंतर आज जे काँग्रेस पक्षाची जी वाटचाल आज यांच्या माध्यमातून सोनिया गांधी असो, राहुल गांधी असो, हे आज करत आहे. म्हणजे आज भारताला खरंच सर्व धर्म समभावाची आज काळाची गरज आहे. या हेतूने आज म्हणजे कार्यक्रम घ्यायचा हेतू असा असतो की त्या नेत्यापासून आपल्याला काहीतरी प्रेरणा झाली पाहिजे आणि काँग्रेस पक्षाला आज त्याची अत्यंत गरज आहे. आज मोदी सरकार येऊन आज जाती जातीमध्ये भांडणं लावत आहे, त्याच्यानंतर अराजकता माजली आहे, याच्यात कुठेतरी मूठमाती बसली पाहिजे. म्हणून विचारांची एक देवाणघेवाण या माध्यमातून या कार्यक्रमात होत असते. म्हणूनच ही जयंती असो, पुण्यतिथी असो, हे सातत्याने काँग्रेस पक्ष आणि आदरणीय कासमभाई गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सलग 5-6 वर्षापासून चालू आहे.
खुर्ची पुढे घ्या,
हेच आपल्याला या आणि आता होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकांच्या माध्यमातून लोकांना शांती आणि समतेचा संदेश देऊन लोकांमध्ये आपली जागा निर्माण करायची आहे, हेच या मागचा उद्देश असतो.
इधर से जरा.
एवढं बोलून माझे शब्द संपतो. धन्यवाद.
नुकतेच या ठिकाणी आलेले हुसेनभाई गवळी यांना विनंती, त्यांनी पुष्पार्पण करून अभिवादन करावं. त्यासोबतच माजी नगरसेवक मोहनभाऊ माने यांना विनंती की त्यांनी पुष्पार्पण करावे.
ए वो अपना आदमी है यार, दो खुर्चियां बोला उधर से.
त्यासोबतच महबूबभाई गवळी यांनाही
हाँ
वो अपने आदमी बोला, वो दो आदमी है ना बाहर अपना,
विनंती,
हाँ
उनको दो खुर्चियां ले बोला अंदर से बोलो. है तो भी थोड़ी थोड़ी खुर्चियां सरको ना आगे.
दोघे यांना विनंती की त्यांनी सुद्धा पुष्पार्पण करावे.
थोड़ा
अरे अरे.
यांचे जयंती या संयुक्त कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे या ठिकाणी जे माने सरांनी नाव घेतलेले सर्वच मान्यवर बंधूंनो, आज स्वर्गीय इंदिरा गांधीच्या संदर्भात अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत केलेले. इंदिराजी गांधी यांनी या ठिकाणी एक पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांनी त्यांची संपूर्ण दौलत, अरबो खरबाची दौलत पक्षाच्या नावावर करून दिली. त्या टायमाला पक्षाजवळ चालवण्यासाठी काही न होता आणि कितीतरी काही कोटी हे पक्ष देश उभा करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी त्यांची संपूर्ण इस्टेट या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरूने दिले. एक ते पंतप्रधान होते. इंदिरा काँग्रेसच्या राज्यामध्ये केलेले सर्व तयारी हे एक पंतप्रधान ते सगळं ऐकण्याचं काम करतो. हे लोकांना माहिती आहे, काय सांगायचं काम नाही. आणि आता काय डबल डबल ते इतिहास, इंदिरा गांधीचा त्याग, राजीव गांधीचा त्याग, संजीव गांधीचा त्याग, सोनियाजी गांधीचा त्याग, आणि अशा या ठिकाणी सोनिया गांधी सुद्धा पंतप्रधान एजी आणि बहुमताना होत होते. स्वर्गीय इंदिरा गांधीच्या बहुमताने या ठिकाणी सरकार आली होती, पण त्यांनी स्वतः ना होता या ठिकाणी मनमोहन सिंगला या ठिकाणी 10 वर्ष पंतप्रधान केला. हा फार मोठी माझ्या मामूली ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा पद कोणी सोडू शकत नाही. देशाचा पंतप्रधान पदाला लात मारली त्यांनी, तेव्हा उद्या कोणी आरोप नाही केला पाहिजे का मी विदेशी हे आहे, पण ते ओरिजिनल या देशाची सून आहे. त्याचा कागदोपत्री सुद्धा देशाची या ठिकाणी नागरिकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि राजीवजी गांधी ज्यांनी या देशासाठी बलिदान दिला, त्यांना या ठिकाणी बमनं उडवण्यात आला, त्यांची या ठिकाणी ते पत्नी आहे आणि त्याचाच मुलगा आणि त्याची मुलगी या ठिकाणी आज प्रिया गांधी आणि राहुलजी गांधी या ठिकाणी केव्हा त्यांच्यासोबत काय होईल, या देशाचे कितीतरी लाखो पब्लिकच्या मनात घुसून लोकांचा हौसला बुलंद करण्यासाठी या ठिकाणी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी हेच भूमिकावर या ठिकाणी राहुलजी गांधी चालत आहे. आणि म्हणून इंदिरा गांधीची बलिदान हा लोक कदापि विसरणार नाही. ज्या लोकांनी देश स्वतंत्र मिळवण्यासाठी आपल्या जीवाचे बलिदान दिले, त्यांनी आहुती दिली, त्या जीवाचा, लेकराचा, बाळाचा, आपले दौलतचा, धनचा कुठलेही लालू न ठेवता या ठिकाणी स्वतंत्र दिवस या ठिकाणी स्वतंत्र देशाला करण्यासाठी संपूर्ण देशाचे त्या टाइमचे जे लोक होते त्यांना मी या ठिकाणी प्रथम सलाम करतो. आणि पुण्यतिथी सरदारभाई वल्लभभाई पटेलची आणि इंदिराजी गांधी यांची या ठिकाणी वल्लभभाई पटेलची या जयंती आणि इंदिराजी गांधी यांची पुण्यतिथी यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आज या ठिकाणी त्याचबरोबर दोन शब्द आपण हे सुद्धा बोलले पाहिजे. आता इलेक्शनाचे रणधुमाळी सुरू आहे, आपली सगळे टीम बरोबर व्यवस्थित म्हणलेप्रमाणे या ठिकाणी कामाला लागलेली आहे. कुठल्याही प्रकारचा भानगड नाही, कुठल्याही प्रकारची हे नाही. आणि नवीन नवीन लोक येणार, नवीन लोक आपल्याजवळ अटॅच होणार. आजच या ठिकाणी आपल्याजवळ ढाकरकेच्या वाटातून कोणी येत नव्हतं, आज दोन दोन उमेदवार या ठिकाणी परत आलेले. याचा अर्थ नाही की ते आले तर लगेच मी आपण तुमचा नाव नंबर कटला, म्हणजे आणखीन बरेच लोकांचे लोक येणार आहे आणि बरेच लोक या लागले. म्हणून जुना ते सोना, देवाजी सरचा, देवाजी मामा जे वारले आपले, त्यांचा एक वाक्य होता, जुना तो सोना. आणि म्हणून या ठिकाणी नवीन सुद्धा आपण ऍडजस्ट करू, पण ज्या ठिकाणी करता येईल. जसे आता वसीमला नवीन नाही, ते काँग्रेसचा जुनाच माणूस आहे, पण त्यांना त्या ठिकाणी जागा वाट करून दिलेली आहे, ते ऍडजस्टमेंट झाला. हिप्पू हा काँग्रेसचाच आहे, मूळ काँग्रेसी आहे, मग त्यांना सुद्धा आपण जागा उपलब्ध करेन. ज्या ठिकाणी होते तिथे ऍडजस्ट. याचा अर्थ तुम्ही फक्त मनात हे घेऊ नका का तुम्हाला काढून दुसरे नवीन कोणी आले तो आपल्याकडे ते चालतच नाही. पैसेवाले आला मोठा तो त्याला घेऊन टाका, किती देतो पहिले सांग, किती आकडा आहे ते सांग, तू किती खर्च करणार ते सांग. ते धंदा आपल्याकडे नाहीच. म्हणून या ठिकाणी गरीब का होना हे आपल्यासाठी कामाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची माझी जी भूमिका मी आता जोश जोशमध्ये बोललो तेच भूमिका माझी आहे आणि ते राहणार. आणि पक्षाजवळ बी जर समजा ज्या टायमाला शेवटच्या टोकावर पक्षाचा तिकीट केव्हा भेटते तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, जे जुने नगरसेवक आहे त्यांना माहिती आहे काँग्रेस आहे. काँग्रेसचा तिकीट क्षणभरमध्ये या ठिकाणी इकडे तिकडे फेराफेरी होती. आणि मी वारंवार तुम्हाला सांगितलं माझाही सुद्धा तिकीट अजून पक्का नाही, पण तुम्हाला हे सांगतो माझा तिकीट आणि 26 तिकीट तुमचे हे घेतल्याशिवाय या ठिकाणी ते क्षणभरात असो का 2 तासात असो, अनेक लोक घडामोडी करत आहे, इकडं वेगळा बोलत आहे, तिकडं वेगळा बोलत आहे, ईडीची चोट लावत आहे या ठिकाणी. मग जर तुमचे पक्ष इतका धमकबाज आहे, तुमचा आमदार आहे, मग तुम्ही कशाला मग तुम्ही युतीच्या इतकं मागा तलवे चाटा लागले? तुम्ही धमकीने उतरा ना, जसे आम्ही ठणकावून उतरतो तसं तुम्ही धमकीने या आमच्या समोर. आम्ही जो खणकावून बोलू लागलो ना, 10,500 मतं मागे घेतले होते, 16,000 मतं घेतल्याशिवाय मागे वाटणार नाही. हे आत्मविश्वास आहे, हे कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आणि ते जनताच्या भरोश्यावर हे आत्मविश्वास आहे. आणि 26 पैकी 26 निवडून यावं हे तर प्रत्येकाची इच्छा असते, पण 100% 20 च्या खाली येणार नाही आकडा. हे सुद्धा तुम्हाला सांगतो. जिल्ह्यात एकमेव नगर परिषद मेहकर राहणार, या जिल्ह्याचा सगळ्याचा रेकॉर्ड तोडून मोडून या ठिकाणी काँग्रेसचा तिरंगा तिथं फडकेल. मग त्यांनी या कोणाला विरोधकांनी किती ताकद लावायची, आता हे काही मैदानचा विषय नाही, ते मैदानमध्ये बी अशीच ललकार राहील कासनगोडीची, काही फिकर करायचं काम नाही. पण मी या ठिकाणी संयम बाळगून चालू आहे. पण लोक या ठिकाणी विनाकारण काही काही घुसपून घुसपून आपलेच लोक, जवळजवळचे लोक म्हणजे आपसात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तसा काही भंगाण नाही. मी उदाहरण नेहमी सांगतो तुमचं मालीपेठचं, आपला मालीपेठचं उदाहरण घ्या, 5-5 6-6 उमेदवार आहेत तिथं, पण त्याच्यात एक पैशाचा तणाव नाही, त्यांच्या चेहऱ्यामध्ये कधीच रोष नाही. म्हणून मी मनापासून मालीपेठच्या टीमचा या ठिकाणी अभिनंदन करतो. तुम्ही जिथे 3 आहे जास्ती वाटत नाही ना, दोनच फरकाची भानगड आहे, 3 आहे तिथंच तुम्ही या ठिकाणी टेन्शन खूप स्वतःच पैदा करून घेतात आणि तुम्ही आम्हाला टेन्शन देऊन टाकले. आता उदाहरण ते ढाकरके सगळ्यात जास्ती टेन्शन, पण तरी ते सांभाळून घेतात ते टेन्शन बरोबर.
जसे तोत्याची जीव असते ते पिंजऱ्यामध्ये जे तोत्याचा काय जे म्हणतात ते कशात राहत नाही, काय आयुष्याची तसं त्याचा जीव अटकेल होता तिकडं. आता रात्री ते सुद्धा आमच्यासोबत बसले होते, चर्चा झाली, बरं मोकळी झाली. आता त्यालाही समजलं का नाही तुम्ही म्हणत होते ते खरं होतं. पण आम्ही जे म्हणत होतो आमचं कुठेतरी तुमच्या बाबतीत जुने माणसं आहेत, तुम्ही आमचा जीव घेऊ शकतो. हे सगळी गोष्टी ठीक आहे. आता इतक्या सपाटी याचं बोलणं काही नाही. आमदार साहेबांचं सुद्धा हे चालू आहे, आणि चालू आहे. म्हणून या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारची या ठिकाणी फिकर करायची नाही. जयंतीचा एक चांगला उचित त्यागी घराण्याची स्वर्गीय इंदिरा गांधीची आपण जयंती साजरी करतो. त्या जयंती पुण्यतिथी साजरी करतो. त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं योगायोग आपले सर्व कार्यक्रम बरोबर व्यवस्थित चालू आहे, कार्यकर्ते सगळे व्यवस्थित चालू आहे. गावामध्ये लोकांची चर्चा कानी कोपऱ्यातून माझ्याकडे सगळी येत आहे. सगळ्यांच्या बाबतीत या ठिकाणी प्रतिक्रिया चांगली उठत आहे. म्हणून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा जे काही काम असतात, जे कार्य असतात, ते कंटिन्यू 5 वर्ष पक्षाने दिलेले आदेश हे पाळणं प्रत्येक कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आणि पक्षाचे नेते म्हणून ठरते ना, प्रदेश अध्यक्ष हा आपला जिल्ह्याचा आहे, जिल्ह्याचा नेते आपले मुकुलजी वासनिक आहे आणि प्रदेश अध्यक्ष एकदम संयमी आणि पूर्ण अभ्यासू, त्याला जिल्ह्याचा काना कोपरा माहिती, त्या जिल्ह्याचा कोणता माणूस किती पॉवरफुल आहे, किती माणूस कसा बोगस आहे, हे सगळे त्याला माहिती आहे. म्हणून तिथं काही तिकिटाची याची त्याची संदर्भात आपण विचार करायचा, ते विचार त्यांना करायचा. काऊन की जिल्ह्याचा प्रदेश अध्यक्षाचा नाव उंच करण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्याचे प्रत्येक काँग्रेसचे कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आणि ते काँग्रेसचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी पक्ष मजबूत करण्यासाठी या ठिकाणी दादाचा हात मजबूत करण्यासाठी, मुकुलजी वासनिक साहेबांचा हात मजबूत करण्यासाठी पद येतील जातील, तिकीट भेटतील नाही भेटतील, मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगा, तुमचा जर समजा तिकीट कोणाची समजा जर 4 जण जर बाजूला काढून दुसरे 4 येत असाल तर या ठिकाणी माझं सुद्धा मी तिकीट घेणार नाही. हे आणि मला दादा सांगितलं त्या कासामध्ये तुम्हाला थांबावं लागते आणि हे सगळे तिकीट आम्ही तिकडं कोणाला हँडओव्हर करतो, तरी सुद्धा मी काँग्रेस पक्षाचा शिपाई आहे, काँग्रेस पक्षाचाच शिपाई म्हणून राहील. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी तुम्ही मनामध्ये शंका आणू नका. 5 वर्षापासून तुम्ही सगळेजण मेहनत करायला लागले, तुम्ही एकमेकाला लोक जोडण्याचं काम करायला लागले, तुम्ही तुमच्या जेबला सुद्धा झड लावा लागले. आम्हाला माहिती आहे काही नसताना काही काही लोकांची परिस्थिती अतिशय बिकट असताना सुद्धा ते जवळून पैसे खर्च करून आपल्या लेकर बाळाला खर्च करतात, ते जनतेच्या हिताच्या कामासाठी, कुठल्या वर्गाने असो, कुठल्या जयंती असो, कुठल्या पुण्यतिथी असो, असे लोक या ठिकाणी बाजूला सारून आणि जर कोणी डायरेक्ट विमान उतरत असेल तर ते विमानाला या ठिकाणी अपघात कसा करायचा ते कासम घोरीला माहिती.
त्या इमारत आहे की निश्चितच अपघात होईल. म्हणून कुठल्या प्रकारची तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. फ्री लाईनला या ठिकाणी लोकांच्या संपर्कमध्ये राहा आणि तुम्ही त्या लाईनला चालू आहे. आज दुपारी 12 यांची जयंती.